Upyogi mahiti या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. अटल बिहारी पेन्शन, अटल बिहारी नाही, अटल पेन्शन योजना आणि नॅशनल पेन्शन स्कीम यामध्ये कोणती बेस्ट आहे त्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर नॅशनल स्कीममध्ये अनलिमिटेड महिन्याला मंथली पैसे इन्व्हेस्ट केल्यानंतर तुम्हाला पेन्शन ही किती मिळते ह्याची अनलिमिटेड पेन्शन मिळते. जसे शेअर्स वाढतील आणि कमी होतील त्यानुसार तुमच्या पैशामध्ये देखील वाढ होते आणि 40 वर्षानंतर तुम्ही त्यातले काही पैसे काढू देखील शकता. 40% रक्कम तुम्ही काढू देखील शकता. अशी ही नॅशनल पेन्शन योजना आहे. जसं अटल पेन्शन योजनेमध्ये तुम्हाला पेन्शन ही लिमिटेड मिळते. 1000, 2000, 3000 आणि 5000 अशी पेन्शन मिळते, जसे तुम्ही पैसे भरलेले आहेत तसे. आणि ती 18 ते 40पर्यंतच आहे पेन्शन योजना. तसं नॅशनल पेन्शन योजनेला लिमिट नाही. 60पर्यंत तुम्ही ती पेन्शन योजनामध्ये पैसे भरू शकता आणि 60 नंतर तुम्हाला पेन्शन ही मिळू शकते महिन्याला. त्यामध्ये पण महिन्याला पैसे भरावे लागतात. तर तुम्ही म्हणाल अटल पेन्शन योजना आणि नॅशनल पेन्शन योजना दोन्ही आम्ही करू, तर तसं करण्याची गरज नाही आहे. नॅशनल पेन्शन योजनेमध्ये तुम्हाला चांगले बेनिफिट मिळतात, त्यामुळे तुम्ही ती योजना करू शकता. आणि तसं महागाईचा विचार केला असता अटल पेन्शन योजना 60 वर्षानंतर 5,000चे मूल्य हे कमी होत जाते. तशी नॅशनल पेन्शन योजनेमध्ये जी पेन्शन मिळते आहे ते चालू महागाईच्या दृष्टिकोनातून तुम्हाला त्याचे मूल्य मिळत असते. त्यामुळं नॅशनल पेन्शन योजना ही करणं फायद्याचे आहे. तर आपण मागच्या एपिसोडमध्ये व्हिडिओमध्ये पाहिलं की SRP, SWP आणि स्टॉक मार्केट, शेअर मार्केट याविषयी काय आज चर्चा करणार आहोत. तर SRPमध्ये तुम्ही महिन्याला मंथली पैसे भरू शकता, ते देखील महागाईच्या दृष्टिकोनातून मॅक्सिमम 12% पासून जास्त तुम्हाला रिटर्न्स त्यामध्ये मिळतात. SWP ते देखील तुम्हाला महागाईच्या दृष्टिकोनातून महिन्याला तुम्ही पैसे इन्व्हेस्ट करायचे आहेत आणि ठराविक 10-15 वर्ष ती रक्कम गुंतवल्यानंतर तुमचे पैसे हे पैशाला देखील वाढ होते आणि तुम्हाला मंथली पैसे पाहिजे असतील तर ते देखील तुम्ही काढू शकता.
SWP म्हणजे एकदम पैसे गुंतवणे आणि जे SIP केलेली आहे ते एकदम पैसे गुंतवणे. जसं की तुम्हाला कुठून जमीन विकली आहे किंवा तुमचं FD mature झाली आहे, त्यामधून तुम्हाला पैसे येणार असतील तर तुम्ही SWP केली तर त्याच्या देखील महागाईच्या दृष्टिकोनातून 12% कमीत कमी रिटर्न्स तुम्हाला मिळतात आणि तुम्ही मंथली ते पैसे देखील काढू शकता त्यामध्ये. तर तुम्हाला जे मुद्दल आहे त्याला देखील पैसे वाढत राहतात आणि जे मला महिन्याला पैसे मिळणार आहेत ते तुमच्या त्या वाढणाऱ्या मुद्दलवरच मिळतात आणि मुद्दल देखील वाढत राहते. जसं की व्याज हे 12% त्याच्यामध्ये फिक्स नाही आहे. 12, 15, 21, 32 असं टक्के तुम्हाला ते रिटर्न्स मिळू शकतात. जसे शेअर्स वाढतील किमती, त्यानुसार तुमचे हे पैसे कमी जास्त होत असतात. तर म्युच्युअल फंडाचं देखील असंच आहे आणि स्टॉक मार्केटचं देखील असंच आहे. कधी कधी जर कंपनीचे भाव पडले तर तुमचे पैशाचं व्हॅल्यू हे कमी होतं. तसंच SWPमध्ये देखील होत असतं. तरी तुम्हाला माहिती ही कशी वाटली आणि तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावर माहिती पाहिजे ते तुम्ही कमेंट करून कळू शकता आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहत आहे ते कमेंट करून कळू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला ही लगेचच मिळणार आहे. सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव, धन्यवाद. आणि Upyogi mahiti या चॅनलवर तुम्ही जाऊन व्हिडिओ नक्की पाहू शकता. You capital आहे तर इंग्लिशमधून आहे Upyogi mahiti आणि तुमच्या किती उपयोगी पडली ती माहिती ते देखील कमेंट करून नक्की कळवावं. धन्यवाद.